रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं शेहेचाळीसावं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. अठरा नंबर अध्याय आहे. तेराशे एक्क्याऐंशी नंबरची ओवी आपण घेतलेली आहे. तैसे सर्वत्र मा माते भजता, सर्व मी होता अहंता, निःशेष जाऊन तत्वता मीच होती. सगळ्या भगवद्गीतेचा सारांश या ओवीमध्ये आहे. पुन्हा एकदा सांगतो, तैसे सर्वत्र माते भजता म्हणजे ज्याप्रमाणे सर्व पदार्थ मात्रांच्या ठाई मला भजले असता, सर्व मद्रूप व्हायस लागले असता, देहांका निशेष जाऊन तू खरोखर मीच होशील. सर्वत्र मात्र म्हणजे सगळीकडे जिथं जिथं तुम्ही पाहाल तिथं तिथं तुम्हाला भगवंत दिसला पाहिजे. सर्व मी होता अहंत, सर्वत्र मी आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे. निःशेष जाऊन तत्वता मीच होशी. आणि मग पुढे जाऊन तू आणि मी फरक राहणार नाही, तू मीच होऊन जाशील. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतासार समजून सांगतात. अत्यंत महत्वाचा भाग जीवनातलं तत्व हे आहे की मनुष्य वाम मार्गाला का लागतो, तो पाप का करतो, कारण त्याला परमेश्वराची आठवण राहत नाही. जेव्हा आपल्या मनात परमेश्वराची सतत आठवण असते तेव्हा आपल्या हातून पापकर्म घडत नाही, चुकीच्या दिशेने आपण मार्गाला जात नाही. भगवान सांगतात की तू सतत माझं स्मरण कर, तुझं मन हे माझ्या ठिकाणी ठेव, तुझं चित्त माझ्या ठिकाणी ठेव, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, म्हणजे काय होईल, तर मनात पापी विचार येणार नाहीत. आणि भगवान सतत आपण आता झाडाकडे बागेत आलो, झाडामध्ये देव दिसला, डोंगरावर आलो, डोंगरात देव दिसला, पण विचार केला की इथं पण देव आहे, तर आपल्या हातून न कळत काही न घडणारी पाप घडत नाहीत. आता आपण एखादं गेलो तिथं खातो आणि तिथंच कचरा टाकून देतो, पाण्याची बाटली पितो आणि रिकामी बाटली फेकून देतो. पण जर ते लक्षात आलं की बागेत सुद्धा देव आहे, तर आपण ती बाटली असे फेकत नाही. आपल्याला जाणवतं देव माझ्याकडे पाहतोय, तो रागवेल मला, तर आपण ती बाटली उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकणार, खाऊचे कागद पुढे उचलून त्याच्यात टाकणार.
ती सतत जी आपल्याला भगवंताची साथ राहते, आपल्यावर लक्ष आहे असं जेव्हा वाटतं तेव्हा आपल्या हातून चांगलीच वागणूक घडते. भगवान आणि मग आपल्या हातून चांगलं कर्म घडायला लागलं की आपल्या हातून परमेश्वराची सेवाच एक प्रकारे घडली जाते. कारण भगवंतांनी सांगितलं की कर्मेषु चांगलं कर्म करत राहा. भगवान सांगतात ते तरी बाह्य आणि अंतरा आपुल्या सर्व व्यापारा मज व्यापकाते विप विश्व करी किंबहुना आपले मन करी माझे एकायतन माझे निश्रवणे काना भरून घाली. तू जे काय आतलं मनातलं बाहेरचं व्यापार करशील म्हणजे व्यवहार करशील, मनातल्या मनात विचार करशील, मज व्यापकाने विरा, माझ्याशी विचार करून माझा संबंध आहे असं विचार करून कर. आता एखाद्या व्यापाऱ्याशी आपण काहीतरी विक्री करतो, आपण मनात आता नॉर्मल व्यापारी लोक फसवतात, त्यांनी जर विचार केला की हा ग्राहकाला हा परमेश्वर आहे तर तो त्याला फसवणार नाही, त्याच्याशी चांगला व्यवहार करेल, अगदी जेवढं नफा घ्यायला पाहिजे तेवढाच घेईल, महाग देणार नाही, वजनात फसवणार नाही, खोटी वस्तू देणार नाही. कारण मग परमेश्वराला आपण देतो ही भावना प्रबळ झाली की आपल्या हातून चुका घडत नाही. मग भगवान सांगतात किंबहुना आपले मन करी माझे एक आहे, माझ्यामध्ये एकाग्र करून कानाने सुद्धा चांगलंच ऐक. भगवंत फक्त मंदिरात नसतो, तो चराचरात भरलेला आहे, तो मनुष्यात आहे तसं इतर प्राणी मात्रामध्ये सुद्धा आहे. म्हणून आपण जेव्हा ते भगवंत विष्णूचे दशावतार पाहतो तेव्हा मासा, कासव, वराह, सिंह या रूपामध्ये सुद्धा भगवंताने अवतार घेतलेला आहे. याचं कारण भगवंत आपल्याला सांगतात की अरे या प्राण्यांमध्ये सुद्धा मी आहे, नाही का? आपल्याला तो अर्थ समजून येत नाही. आपण काय करतो, नरसिंहाची सिंहाची पूजा करतो, म्हणजे जेव्हा सिंह दिसतो तेव्हा त्याला मारण्याचा प्रयत्न. आपण मत्स्य अवताराचं असेल विष्णूचं रूप तर आपण त्याची पूजा करतो, कासवाची पूजा करतो. पण जेव्हा वेळ आपल्याला खरं कासव दिसतं, खरा मासा दिसतो, तेव्हा तो आपल्याला देव वाटत नाही. ही चूक आहे. आपल्याला सर्व प्राणीमात्राकडे पवित्र भावनेने पाहता आलं पाहिजे. म्हणून भगवान सांगतात ते, तेथ जाऊन्या भेद देशी, तेथे जाऊन्या भूत देशी, सर्वत्र नमय मत एकी, ऐसे आश्रय आत्यंतिक लहासी तू माझ.
तेथे जाऊन भूतद्वेष, म्हणजे तुझ्या प्राणीमात्राविषयीचा द्वेष नाहीसा होऊ दे. सर्वत्र नमवे नममीच, मीच सर्वत्र आहे असं समजून नमस्कार कर. मग भरलिया जगा अंतू जाऊनिया तिजयाची मांतू होऊन ठाईल एकांतू आम्हा तुम्हा. आणि मग तुला प्रत्येकात मी परमेश्वर दिसायला लागलो की तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक राहणार नाही. मग तुला स्वतःच्या आत हृदयामध्येच आत्मा परमेश्वर दिसायला लागतो. आणि भगवद्गीतेचं सार सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही कुठेही देव शोधत जाऊ नका, तुमच्या हृदयातला देव तुम्ही शोधा. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण तेच आहे की तुम्ही स्वतःतल्या हृदयातल्या परमेश्वराशी बोला, तो तुमची वाट पाहतोय तुम्ही कधी माझ्या हृदयात उतरता आणि आपल्या माझ्याशी बोलता. आपल्या हृदयात जो परमेश्वर आहे तो सोडतो आणि आपण काय करतो, सगळीकडे देव शोधात बसतो. मग मग डोंगरावर जातो, पायी चालतो, रानात जातो, अजून कुठं कुठं जातो, नाही का? आणि परमेश्वर तिथं सापडेल म्हणून आपण जातो. पण आपल्या हृदयात परमेश्वर आहे हेच विसरून जातो. भगवंत याच्याबद्दल सुद्धा एक सत्व सुद्धा सांगतात, या कारणे मी पिसा महत ब्रह्म माता अपत्य पांडु सुता जगडंबरू आता शरीरे भौत देखून न भेद विचे ते मनबुद्ध्यादी भूते एकची ते. परमेश्वराने सृष्टी निर्माण करताना अनेक प्रकारचे प्राणी निर्माण केलेले आहेत. भगवान सांगतात ते त्यांच्यामध्ये भेद मानू नको. देखून न भेदो चित्त ते मनुष्य बुद्धी बुद्धी. फक्त माणसात देव आहे असं नाही, सगळ्या प्राणी मात्रांमध्ये देव आहे. त्याच्यामध्ये सुद्धा प्राण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भगवंताचा अंश आहे. म्हणून तर ते चालतात, फिरतात, खातात नाही. काही प्राणी भयानक आहेत, काही गरीब आहेत, नाही का? आपण गाईला हात लावतो, नाही का? आपल्याला वाटतं आपलं पाप धुत. गाईमध्ये देव आहे, म्हशीमध्ये नाही आहे का? गाढवामध्ये देव नाही आहे का? आता भगवंतानी तर डुकराचा अवतार घेतला. वारा म्हणजे काय? डुक्कर. आपण डुकराला कधी हात लावून नमस्कार करू का? नाही करणार. पण तेच जर वारा अवताराची मूर्ती असेल तर आपण नमस्कार करतो. हा भेद आपल्याला नक्की समजला पाहिजे की जर मी मूर्तीला नमस्कार करतो तर खऱ्या डुकराला मी देव मानायला काय हरकत आहे? तुम्ही अगदी पाया पडू नका, पण मला त्याला चांगली वागणूक द्या, त्याला हिडीस करू नका, नाही का? देव मानायचं म्हणजे काय, प्रत्येकाला जाऊन नमस्कार करा असं नाहीये. तर त्याच्याशी वागताना आपली भावना देवाशी वागतो तशी हवी. म्हणजे त्याला आदर दिला पाहिजे. प्रत्येक प्राण्याचा आदर हा केला पाहिजे, प्रत्येक प्राण्याचा मान हा आपण ठेवला पाहिजे. गाईमध्ये देव आहे तसं तो इतरांमध्ये सुद्धा देव आहे. आणि आपल्या प्रत्येक प्राण्यामध्ये देव दिसायला लागले की भूतदया आपोआप प्रगट होते. भगवंत दिसायला याच्यासाठी आपल्याला ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे.
नाहीतर काय होतं की काखेत कळसा आणि गावाला वळसा. म्हणजे देव आपल्या हृदयातच आहे ना, आपण सगळ्या जगभर फिरतो देव शोधत. लोक बेचैन होतात, मला कुठं परमेश्वर भेटतो. आज तू शांत बस, डोळे मीट आणि जप देवाचा सुरू कर. हळूहळू तुमच्या हृदयात तुम्हाला उतर दिसेल, नाही का. देवाचे दारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेला. हरिपाठाचं पहिल्या अभंगाचं पहिली ओवी आहे. म्हणजे काय, चारी मुक्ती मिळतात म्हणजे काय मिळतात? पहिल्यांदा देव आहे हा विश्वास वाटतो, दुसऱ्यांदा देवाबद्दलचे आपल्याला जवळीक निर्माण होते, मग देव इतरांमध्ये देव दिसायला लागतो, शेवटी माझ्यात मी देवात काहीच फरक नाही भावना, त्याला चार मुक्ती म्हणतात. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता. त्या चारही मुक्ती मिळायचं म्हणजे काय, देवाच्या दारात बसा म्हणजे काय आपण तिथं टेकतो बुड निघून जातो असं नाही. क्षणभर नाही का, देवाचे दारी उभा क्षणभर, डोळे मिटून आपण भगवंताचं स्मरण जेव्हा करतो तो आपल्या लक्षात येतं की देव माझ्याच हृदयात. देवरात जाऊन लोक डोळे का मिटतात बरं? की ती समोरची मूर्ती आहे ती मला हृदयात दिसावी. तुम्हाला घरी बसून पण दिसते ती, पण आपण समजून घेत नाही. बस होता. सर्व शुभाशुभ गोष्टीचा विचार जर आपण केला तर भगवंताला शरण जाणं परमेश्वर जाण्याचा सगळ्यात सोपा जवळचा मार्ग आहे. सकाळी बाहेर जाताना देवाला नमस्कार करा, आपल्या मनात भाष करा, देवा मी चाललो, माझं काम व्हायला हवं, तूच माझ्याबरोबर चल, आता तू बरोबर असला म्हणजे मला बरं वाटेल. परमेश्वर तुमच्याबरोबर या. काम झालं आल्यावर देवापाशी जा, देवा तुझ्या कृपेने काम झालं, तू होता म्हणून बरं झालं. बोलत राहा देवाशी, मनातल्या मनात बोला. मोठ्याने बोललं तर बायको म्हणेल डोक्यावर परिणाम झाला काय, पोरं म्हणते म्हातारीच्या डोक्यावर परिणाम झाला, सारखा काहीतरी बडबड करतो. मनातल्या मनात भगवान सांगतात ते तैसे अद्वैत मज शरण रिगल्या तुझ, धर्माधर्म हे सहज लागतील ना असे. म्हणून त्याचे काही चिंतीन आपले ठाई, तुझ पाप पुण्य पाही मीच होईन. या कारण पुरती ते आधीन वाटे चित्ती, मज एकाशी दे सुमती जाणून शरण. आपण भगवंताला शरण गेलं तर काय होतं की आपली प्रत्येक सुखदुःखाची काळजी भगवंत घ्यायला सुरुवात करतो. अरे याच्या पोरीचं लग्न करायचंय, चांगलं स्थळ आणा, परमेश्वरच आपोआप स्थळ घेऊन येतो. अरे याला पैशाची अडचण येणार आहे, याच्याकडे पैसे नाहीत पुरेसे, मग कुठल्या तरी मार्गाने देव बरोबर आपल्याकडं लॉटरी लागेल, काही लागेल, काही लागेल.
विश्वास खूप महत्वाचा. विश्वासाने काम होतं. जगामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे तर तुमचं क्रेडिट. बाजारामध्ये पैशाला व्हॅल्यू नसते, क्रेडिटला महत्व असतं. तुमची पत बाजारामध्ये असेल, पत निर्माण कधी होते की तुम्ही नेहमी चांगलं वागला, एखाद्याचं वेळेवर पेमेंट केलं तर तुम्हाला मागं लागतं, बँका मागं लागतात, अहो आमच्याकडे लोन घ्या का, ते तुमचं खातं पाहतात, तुमचं क्रेडिट कार्डचे व्यवहार पाहतात, हा माणूस वेळेवर पैसे भरणारा आहे, तर तुमच्या मागं राहतात पैसे. आणि एखादा डांबरट माणूस गेला त्याला शंभर रुपये कर्ज देत नाही. की तुमची पत निर्माण होणं, मग ती भगवंताजवळ सुद्धा निर्माण झाली पाहिजे की हा माणूस नेहमी चांगलंच वागतो, माझ्यावर विश्वास टाकतो, मला विचारल्याशिवाय काही करत नाही, तर याची काळजी मीच घेतली पाहिजे. म्हणून आपल्या रोजच्या जीवनामध्ये परमेश्वर शोधण्यासाठी, परमेश्वराची कृपा व्हावी म्हणून उपास तापास करणं, मंदिरात जाणं, यज्ञयाग करणं हे तर करायचं तर अवश्य करा, कारण ते आपल्या संस्कारामध्ये आहे. पण परमेश्वर माझ्या हृदयात आहे ही भावना ठेवा. परमेश्वर माझ्याकडे नेहमी सतत पाहतो ही भावना मनात आली की पापकर्म घडत नाही. रामदास स्वामींचे शिष्य होते, तर त्यांनी परीक्षा पाहायचं ठरवलं आणि प्रत्येक शिष्याला काय केलं, एक पोपट दिला आणि त्यांना सांगितलं कोणी पाहत नाही अशा ठिकाणी जाऊन त्या पोपटाची मान मुरगाळा. आता हे तयार केलेली गोष्ट आहे, असं काही रामदास स्वामींनी केलं असेल असं मला कधी वाटत नाही, पण एक त्यातला मतितार्थ समजा म्हणून सांग. कोणी कपारीच्या मागं गेलं, कोणी झाडाच्या मागं गेलं, सगळ्यांनी पोपटची मान मुरगाळली, परत आलं. एक मात्र शिष्य तसाच पोपट घेऊन आला. तो म्हणला, गुरुदेव माझ्याकडून काही जमलं नाही. का बरं नाही म्हणले, आपल्याकडे एवढं रिकामं, तुला कुठंच जागा दिसली नाही? नाही नाही म्हणलं, मी जिथं जाईल तिथं असं मला वाटायचं की परमेश्वर माझ्याकडे पाहतो आणि तुम्ही ताट घातली होती, कोणी पाहणार नाही अशा ठिकाणी मारा, पण मी झाडाच्या मागे गेलो, डोंगराच्या दरीत गेलो, सगळीकडे गेलो, पण मला सगळीकडे देव पाहतो अशी भावना जाणवल्यामुळे मी मारू शकलो नाही. समर्थांनी त्याला जवळ घेतलं आणि सांगितलं, हा खरा शिष्य आहे, याला माझं ज्ञान समजलेलं आहे की परमेश्वर माझ्याकडे सतत पाहत आहे. ही भावना तुमच्या मनात राहिली की तुमच्या आयुष्याचा आनंद हा वाढायला सुरुवात होते. तुमच्या हातून पापकर्म बंद होतात, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळायला सुरुवात होते. भगवद्गीतेचा हाच सार आहे की तू सर्व सर्व धर्मं परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व धर्माचा त्याग, धर्म म्हणजे काय करतोय त्याग, मला शरण आहे, माझ्यावर सगळं सोपं. सगळं सोपं म्हणजे निवांत मी बसून राहतो, तुम्ही द्या मला, असं नाहीये. प्रत्येक गोष्ट परमेश्वराला स्मरण करायची म्हणजे तुम्हाला परमेश्वराची कृपा लाभते.
आज आपण इथं थांबूया. हे शेहेचाळीस नंबरचं प्रवचन बरोबर ज्ञानेश्वरीचे पण प्रवचन संपलेले आहेत. मी एक जनरल नॉलेज नावाचं यूट्यूब चॅनल चालू केले. त्याच्यामध्ये जनरल नॉलेज, सगळ्यात मोठी नदी कोणती, सगळ्यात मोठं फूल कोणतं, इतर आता जसे जसे प्रश्न येतील तसे, की जे नॉर्मली विद्यार्थ्यांना स- माहिती असणं खूप गरजेचं आहे. मोठ्या माणसांना सुद्धा जनरल नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. आपण जर विचारले सगळ्यातली सगळ्यात मोठी नदी कोणती, तर आपल्याला वाटतं गंगा आहे. नाही, वेगळी नदी आहे, नाही का? सगळ्यात जगात मोठा प्राणी कोणता, सगळ्यात मोठं फूल कोणतं, नाही का, आपल्याला माहिती नसतं. पण तुम्ही सुद्धा ते मुद्दाम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मुलांना जरूर ऐकवा. तुमच्या तरुण पोरांना जे परीक्षेला बसतात आहे वगैरे त्यांना माहिती असणं गरजेचं, कारण हे परीक्षेत हे प्रश्न विचारले जातात. जगातलं सगळ्यात मोठं धरण कुठं आहे माहीत नसतं आपल्याला. हे माहीत असणं सुद्धा गरजेचं आहे. तर त्या जनरल नॉलेज बाय शिरीष असं यूट्यूब चॅनलचं नाव आहे, जनरल नॉलेज बाय शिरीष. तर त्याला तुम्ही यूट्यूबवर शोधा, सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे प्रत्येक रोजचं तुम्हाला जे माझं एपिसोड येईल तो तुम्हाला दिसेल. तर सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. ज्ञानेश्वरीचे प्रवचन संपले. तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा आता तुम्हाला कोणती धार्मिक गोष्ट ऐकायची, म्हणजे तुकाराम महाराजच्या अभंगावर प्रवचन ऐकायची इच्छा आहे, ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रवचनावर ऐकायची इच्छा आहे. तुम्हाला जे जे ऐकायला वाटतं ते मला सांगा, मग त्या पद्धतीने आपण सुरू करू. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.